नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती की मित्र, ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्र, माझ्या पाठी तुम्हाला पाहायला मिळत असेल की मैदान आहे चिखल नांगरणी स्पर्धेचं. तर मित्रो, उद्या होणार 10 तारखेचं मैदान, देवरूख बागवाडी येथे चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे. तर आजचं मैदान, उद्याचं मैदान कशा प्रकारे आहे याची पूर्णपणे माहिती आणि काय काय नियम, काय काय बक्षिसं आणि कशा प्रकारे या ठिकाणी होणारी बैलगाडी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडणार आहे, थोडक्यात आपल्या चॅनलकडून माहिती करून घेऊया. तर मित्रो, या ठिकाणी जे होणारं मैदान आहे, या ठिकाणी होणारी स्पर्धा आहे, ही स्पर्धा सडळ झेंड्याची असणार आहे. मित्रो, जबरदस्त असं. काही जणांची शंका होते की रॅलिंगचं मैदान असेल, तर रॅलिंगचं मैदान असेल आणि जबरदस्त असं मैदान आपल्याला पाहायला मिळतं मित्र. माझ्या अंदाजे कमीत कमी हे मैदान 20 सेकंद, 18 ते 20 सेकंदामध्ये लॉक होईल अशी मला पर्सनल वाटतं, कारण की आजपर्यंत जे अंदाज मांडले ते अजूनपर्यंत खरं ठरले आणि खरोखर आतासुद्धा वाटतं आहे की हे मैदानसुद्धा 18 ते 20 सेकंदामध्ये होईल. मित्रो, या मैदानामध्ये गावठी गटासाठी 500 रुपये एंट्री फी असून पहिलं बक्षीस 10,000 असेल आणि घाटी गटामध्ये 600 रुपये एंट्री फी असून 12,000 पहिलं बक्षीस असेल. अशी टोटल दोन्ही गटांसाठी 10 बक्षीस असणार आहेत. तर मित्रो, जबरदस्त नियोजन पाहायला मिळतं आपल्याला, या ठिकाणी मैदान पाहायला मिळतं आहे. तर नक्कीच मैदानामध्ये उतरून आपल्याला परतानापर्यंतचा कसा प्रवास होईल, बैलजोडी आपली कशी पडेल आणि नक्कीच मित्रो, खरं सांगायचं म्हटलं तर सध्या पाऊस आपल्या कोकणामध्ये जबरदस्त असतो आणि रुपण म्हणजे खड्डा पडणे, मैदानामध्ये खड्डा पडणे हा प्रकार जास्त असतो. तर हे मैदान माळावरती असून जबरदस्त असं नियोजन आहे आणि खरोखर गाळण रुपण पडणे याची शक्यता 100% नसणारच. आणि या ठिकाणी गेल्या वर्षीसुद्धा याच ठिकाणी मैदान झालं होतं आणि त्याच ठिकाणी यावर्षीसुद्धा ही स्पर्धा भरवण्यात आली. आणि नियोजन चालू आहे बघा बांधणं आणि थोडंसं नाश्त्याचा प्रकार चालू आहे. तर या ठिकाणी अजून आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ जर का बघायचे असेल तर माझे मित्र आणि बंधुराज कोकणकर सूरज म्हणून एक मुंबईला यूट्यूब असतं त्यांचं, मुंबईचे व्हिडिओ असतात, आपल्या गावचे पण व्हिडिओ असतात, बैलगाडी क्षेत्रात म्हणा किंवा मुंबई आगमन म्हणजे गणपती आगमन वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी, शक्तितुरा नमन अशा त्यांचा वेगळा एक कंटेंट आहे. तर त्यांच्यासुद्धा चॅनलला जाऊन नक्कीच त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघा. हे माझेच बंधू आहेत, कोकणकर सूरज. तर मित्रो, अशा प्रकारे मैदान आहे आणि मैदानाबद्दल काय वेगळेपण जाणून आहे, म्हणजे काय वेगळेपण आहे आणि कशा प्रकारे होणार आहे स्पर्धा आणि काय काय मोलाचं सहकार्य लागलं आणि हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मंडळाचे सर्व सहकारी आहेत, तर त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. तर दादा, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
ओके दादा, नाव कसं तुमचं?
आम्ही बागवाडी मित्रमंडळ आहे सर्व.
ओके. दादा, आज आपलं हे उद्या 10 तारखेला मैदान होणार आहे, बरोबर?
बरं.
तर ह्या मैदानाचं नियोजन कसं होतं, म्हणजे काय होतं त्याच्या अगोदर?
आमचं तसं महिनाभर आधीपासून चाललं होतं, कारण आम्ही ह्याच मैदानात गेल्या वर्षी भरवल्या होत्या स्पर्धा.
ओके.
आमचं हे नियोजन जवळजवळ एक महिना आधीपासून चाललेलं आहे आणि ते आम्ही ग्रुपवर टाकलं होतं सर्वकडं.
ओके. तर दादा, मला विचारायचं की आपल्याला म्हणजे ग्रुपवरती काही शंका आल्या होत्या की हे मैदान कॅन्सल झालंय म्हणून, तर त्याबद्दल म्हणजे काय असं सांगाल?
होय होय. कसा विषय आहे, काही लोकांना म्हणजे तिकडे कणबस्त्यात जावेत म्हणून तिकडे त्यांनी अफवा पसरवली होती त्यांनी की येऊ नये तिकडे म्हणून.
अच्छा, ओके.
पण इथं मैदान कॅन्सल वगैरे काहीच नाही. आम्ही महिनाभर आधीपासून हे नियोजन केलेलं आहे. आणि आम्ही आधीच ग्रुपवर टाकलं होतं की हे मैदान आमचं होणारच म्हणून.
ओके ओके ओके.
आणि आमची सर्व तयारी आधीपासून झाली होती. एक 15 दिवस आधीच आमचं हे मैदान वगैरे तयार होतं.
ओके. आता पण आपण बघतोय दादा की आपल्या पाठीमागे तयारी तर पूर्णपणे झालेली दिसते आणि हे मैदान आजच अशी स्पर्धा व्हायला पाहिजे होती की म्हणजे आपण उद्यासाठी पेंडिंगला ठेवले. ओके. तर दादा, मला विचारायचं की आपल्या ह्या स्पर्धेसाठी थोडक्यात नियम सांगाल काय, म्हणजे माहीत असेल तर थोडक्यात?
हा, थोडक्यात नियम म्हणजे कसं आहे, बरेचसे कमिटीकडे आम्ही राखीव ठेवलेले आहे.
ओके.
पण कसं आहे, तिथे जर कोणी जास्त अरेरावी केली तर त्यांची टीम हे बैलगाडी बाद.
ओके. नक्कीच नक्कीच नक्कीच. दादा, मला विचारायचं की एका जाकीने किती जोड्या पळव्यात?
असं काय लिमिट नाही.
लिमिट नाही ना, अनलिमिटेड. ओके. आणि वेगळे पण काय आहे बक्षिसामध्ये, वेगळे पण?
प्रत्येक जाकीला, नंबरात बसणाऱ्या प्रत्येक जाकीला मनगटी घड्याळ आहे.
ओके.
प्रत्येकाला अलग अलग घड्याळ भेटेल.
गावठी गटामध्ये 10 बक्षीस आणि घाटी गटामध्ये 10 बक्षीस.
10 बक्षीस. दोन्ही गटाला 10 10 बक्षीस.
ओके. आणि तुम्ही सांगाल का की हे मैदान कितीला लॉक होईल, अंदाज तुमचा एक सेकंद?
फोन येतात त्याच्यावरून बऱ्याचशा गाड्या आमच्याकडे यायला सुरुवात झाली.
20 सेकंद, 20.
हा,
17 सेकंदाला लॉक होईल.
17 सेकंद. गेल्या वर्षी रेकॉर्ड किती होता, काय अंदाज?
17 सेकंद.
कोणाची जोडी होती?
आठवणीत आहे का कोणाची जोडी होती आपल्या?
देवल्यातले काय नाव त्यांचं?
घाटीला तेवढे झाले ते.
शिर्के.
शिर्के म्हणून जोडी होती. ह्या ह्या मैदानामध्ये रेकॉर्ड झाला. दादा, आपलं हे मैदान उद्या होणार आहे, बरोबर? तर ह्या मैदानासाठी तुम्हाला कॉल वगैरे किंवा म्हणजे काय आले होते का अगोदर?
बरेचसे कॉल येत आहेत आता. बरेचशा गाड्या आमच्याकडे आता बुक झालेल्या आहेत.
ओके.
फोनवरून बऱ्याचशा गाड्या बुक झालेल्या आहेत.
ओके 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 ओके.
आता उद्या प्रत्यक्षात येतील त्या.
गावठी गटासाठी बक्षीस आपलं हे किती आहे पहिलं बक्षीस?
10,000 रुपये.
आणि घाटीसाठी?
12,000 रुपये.
ओके. आणि एंट्री फी?
त्याच्याबरोबर चषक असणार, म्हणजे सील्ड.
ओके, सील्ड आणि घड्याळ वगैरे सोबत. घाटी गटाची एंट्री फी 600 रुपये आहे, बरोबर? आणि 500 रुपये गावठी गटाची. ओके. तर हे सर्व मंडळाचे मित्र सहकारी आहेत आणि या सहकाऱ्यांचा हातभार बरेचसे यांच्या बागवाडी मित्रमंडळाचे अजूनचे पडद्यामागचे कलाकार सुद्धा बरेच आहेत अजून.
टायमिंगमध्ये घरी गेले.
ओके, नक्कीच, कारण की अजूनसुद्धा मंडळाचं थोडंफार काम चालू आहे आणि नक्कीच हे मित्र मैदान उद्या होणार आहे. तर दादा, तुमचा मोलाचा वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
तर मित्रो, अशा प्रकारे या मैदानाचं नियोजन, आयोजन आणि मैदानाची पूर्वतयारी आणि मैदानाचं रूपरेखा आपण पाहिली. तर मित्रो, व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तर व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye.